बँक खातेधारकांसाठी मोठी सूचना. येणाऱ्या 1 जूनपासून बँकेत फक्त एवढेच रक्कम ठेवता येणार, जास्त सापडल्यास सरकार जप्त करणार. केंद्र सरकारच्या माध्यमातून आता बँक खातेधारकांसाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहे. आता एक चूक केल्यास तुमचे पैसे सरकारकडून जप्त होणार आहे. बँक खात्यात आता यापेक्षा जास्त पैसे ठेवता येणार नाही. State Bank of India, post office, Maharashtra Bank of India, कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल तर सावधान व्हा. रिझर्व्ह बँक असेच आयकर विभागाचे नवीन नियम आता लागू झाले आहेत. मागील 5 वर्षाचे व्यवहार तुमचे तपासले जात आहे. कालपासून कारवाईला सुरुवात झाली आहे. आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेची नजर आपल्या बँक खात्यावर आहे. आता यापेक्षा जास्त रक्कम बँक खात्यामध्ये ठेवता येणार नाही. रिझर्व्ह बँक आता बँक खात्यातील पैसे जप्त करण्यासाठी तयार करत आहे. रिझर्व्ह बँकेकडून ही माहिती दिली आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर तसेच केंद्र सरकारची काल एक मीटिंग झाली आहे. त्यामधील देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांना कालपासून हा नियम लागू केला आहे. ज्याची कारवाई आता सुरू झालेली आहे. आता कोणत्या खात्यावर कारवाई होणार, कोणत्या बँक खात्यातील पैसा जप्त होणार, त्याबरोबर नवीन नियम काय सांगतोय, किती पैसे जास्तीत जास्त तुम्ही बँकेत खात्यात ठेवू शकता, किती पैसे तुम्ही बँकेत खात्यातून काढू शकता, दोन बँक खाते असतील तर कोणता नियम बदलण्यात आला आहे. तसेच एकापेक्षा जास्त बँक खातेदार असणाऱ्या देखील एक मोठा प्रॉब्लेम होणार आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील, म्हणजे या ठिकाणी बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुमचं खातं एक आहे आणि बँक ऑफ इंडियामध्ये पण खातं आहे. अशा प्रकारे देशातील कोणतेही दोन बँकेमध्ये तुमचं खातं असेल तरी देखील हे नियम जाणून घ्यावे लागतील. तुम्ही महिला असेल, पुरुष असाल, लाडकी बहीण असाल, पेन्शनधारक असाल, ज्येष्ठ नागरिक असाल आणि जर तुमच्या बँकेचे खाते देशातील कोणत्याही बँकेत उघडले असेल तर तुम्हाला हे नियम जाणून घ्यायचे लागतील, कारण की आता कारवाई होणार आहे. या कारवाई अंतर्गत एक चुकीचं जर तुम्ही सापडलात तर तुमच्या बँक खात्यातील पैसे सरकारकडे वळवले जातील, तुमच्या बँक खात्यातील पैसे सरकारकडून जमा करून घेतले जातील. त्यामुळे मित्रांनो, तुमचे जर देशातील कोणतेही बँकेत थोडे जरी पैसे असतील तर आता हे नवीन नियम जाणून घ्या. आता आयकर विभागातील मागील 5 वर्षाचा व्यवहार तुमच्या बँक खात्यावरील तपासले जात आहे, ज्या माध्यमातून आता कालपासून नोटीस यायला सुरुवात झाली आहे, कारवाईला सुरुवात झाली आहे. राज्यातील असंख्य लोकांच्या खात्यातील पैसे जप्त देखील केले जात आहे. आता जर तुमचे पैसे जप्त होऊन द्यायचे नसतील तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की हे जे नियम आहेत हे सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठी आहे. बँक व्यवहाराच्या संदर्भात 3 ते 4 नवीन नियम आले आहेत, ज्याच्या माध्यमातून एक नवीन नियम एकापेक्षा जास्त खातेधारकांसाठी आहे. जर एकापेक्षा जास्त बँक खाते, 2 बँक असतील, 3 बँक असतील, जर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. जर तुम्ही FD केली असेल, मुदत ठेव असेल तर मग बँकेमध्ये किंवा पोस्ट पैसे ठेवले असतील तरी देखील तुमचं नुकसान होऊ शकतं. मग हाच व्हिडिओ तुमचं नुकसान टाळू शकतो. फक्त तुम्ही 2 मिनटं लक्ष देऊन बघा, कारण की आता कोणत्या बँक खातेधारकांवर कारवाई होणार, कोणत्या बँक खात्याचे पैसे डायरेक्ट जप्त केले जाणार, हे तो आता तुम्हाला जाणून घ्यावे लागेल आणि त्यानुसार एक काम तुम्हाला अर्जंट करावे लागणार आहे. काम नाही केल्यास आणि या नियमापेक्षा जास्त पैसे बँकेत ठेवल्यास तुम्हाला समजणार पण नाही, तिकडे सरकार तुमचे पैसे जप्त करून घेतलेले असेल. चला तर मग सुरुवात करूया अतिशय महत्त्वाच्या नियमाला. आता पहा, आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी बँकेच्या नियमामध्ये भरपूर बदल केले. आता आपण सर्व नियम लक्षपूर्वक आता समजून घेणार आहोत. आता पहिला नियम आहे बघा, पैशाच्या मर्यादा. पैशाच्या संदर्भात सरकारने एक नवीन लिमिट जाहीर केलं आहे. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या बँकेमध्ये पहिला किती पण पैसे ठेवत होता, कधी पण पाहिजे तेवढे पैसे काढत होता, पण आता यामध्ये एक नवीन नियम आला आहे. तो नियम असा आहे की अंतर्गत तुम्ही एका वर्षामध्ये बँक खात्यामध्ये किती पैसे ठेवायला पाहिजे, किती पैसे काढायला पाहिजे, याच्याविषयी तो महत्त्वाचा नियम आहे. मित्रांनो, जास्त पैसे काढले तरी पण तुम्हाला दंड लागणार आहे आणि अजिबात पैसे बँकेतून काढले नाही तरी पण तुम्हाला दंड लागणार आहे आणि अजिबात बँकेतून पैसे काढले नाही तरी पण आत्ताचा दंड इथून पुढे लागून होणार आहे. त्यामुळे हा पहिला नियम एकदा समजून घ्या. त्यानंतर एक पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे. त्यामध्ये एक जरी चुकी जर तुम्ही करताना सापडली तर तुमचे पैसे जप्त होणार आहे. पहिल्या नियमात जर सापडले तर नुसता दंड होणार आहे, पण दुसऱ्या नियमात जर सापडले तर डायरेक्ट पैसे जप्त होणार आहे. पहिल्या नियमात तुम्हाला दंड होईल, मात्र दुसऱ्या नियमामध्ये एक जर तुम्ही चुकी केली तर तुम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता, कुठलीही नोटीस न देता पैसे जप्त करण्यात येतील. बँकेतील वाढलेल्या फसवणूक हा टाळण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे देशातील कोणतीही बँकेमध्ये तुमचं जर खातं उघडलं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता बघा, बँक व्यवहाराची मर्यादा काय आहे, तर त्यासाठी एक नवीन नियम लावण्यात आले आहे. आता पहा, बँकवरची मर्यादा कशा पद्धतीने असते. वर्षात किती पैसे ठेवता येणार? तुम्ही आर्थिक वर्षामध्ये बँक खातं असेल तर 10 लाख रुपयेपेक्षा जास्त रोख रक्कम जमा करू शकत नाही. 10 लाख रुपये, 10 लाख रुपयांची निश्चित मर्यादा आता <clears throat> ठरवण्यात येणार आहे, नाहीतर तुम्हाला आयकर विभागाकडून नोटीस येऊ शकते. मित्रांनो, त्यानंतरचा एक नियमित कडक आहे बघा, तर आयकर विभागाकडून नोटीस येऊ शकते मित्रांनो. त्यानंतरचं एक, जो तुम्ही हा नाही नियम पाळला तर तुमचे पैसे सरकारकडून जप्त करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक पॉईंट ना पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुमचं महत्त्वाचं काम थोडं बाजूला ठेवून फक्त 2 मिनटं हा नियम समजून घ्या. आता बघा, पहिल्या नियमांतर्गत काय सांगितले आहे, तुम्हाला 10 लाखपेक्षा जास्त तुमच्या बँकेत खात्यामध्ये रोख रक्कम असेल तर असं नियमामध्ये सांगितलं आहे. तुम्ही म्हणाला 10 लाख रुपयापेक्षा जास्त व्यवहार आम्ही करायचे नाही का? तर घाबरून जाऊ नका. तुमच्याकडे जर पैसे कुठून आले, तुमच्या पैशाचे स्रोत कुठून आले, पैसे नेमके कुठून आले, हे सर्व आता तपासणी जाणार आहे. आणि त्यामध्ये थोडं जरी चूक आढळली तर तुमचे पैसे एकत्र जप्त होणार आहे किंवा तुमच्या पैशाला भला मोठा दंड लागणार आहे. आता हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम आहे खातेधारकांसाठी आहे, ज्यांचं दोन बँकेत खातं आहे त्यांच्यासाठी आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त खातेधारकांसाठी दुसरा नियम आहे. आणि त्यानंतरचा लास्ट म्हणजे तिसरा नियम खूप धक्कादायक आहे. तिसरा नियम सगळ्यांसाठी आहे, म्हणजेच कोणत्या बँकेत खातं असू द्या, एक असो दोन असो, यामध्ये जर एक चूक केली तर डायरेक्ट पैसे जप्त करण्याचा आदेश आलेला आहे. पहा, जर हा नियम तुम्ही नाही पाळला तर डायरेक्ट पैसे जप्त होतील. आणि दुसरा नियम ऐकून त्यानंतर तिसरा नियम ऐका. बघा आता दोन बँक खातेधारकांसाठी, आता पहा एकापेक्षा जास्त खातेदार तुम्ही जर असाल तर त्यांच्यासाठी एक नवा नियम आणला आहे. तो कशासाठी आहे? तो मोबाईल नंबर लिंकिंगच्या बाबतीत आहे. आणि बरेचसे लोक असे आहेत पोस्ट खात्यात खाते उघडतात व स्टेट बँकेत पण उघडतात, HDFC बँकेत पण उघडतात, वेगवेगळे भरपूर खाते असतील तर बऱ्याच वेळा असं होतं की एकाच मोबाईल नंबर वापरतात, एकच मोबाईल नंबर जॉईंट असतो. आता जसं तुम्हाला माहिती आहे की तुम्ही स्टेट बँक खाते उघडलं, तुम्ही एक समित मोबाईल नंबर दिला, नंतर दुसरा बँक खात्यात उघडलं तोही नंबर तिथेच दिला, तर मग अशा वेळेस काय होतं की तुमचा एकच मोबाईल नंबर जो आहे तो सर्व बँक खात्याला जॉईंट असतो. आता असं तुम्ही केलं असेल तर अवघड होणार, कारण की तुम्हाला एक काम आता करावं लागणं शकतंय. कारण काय झाले की मोठा स्कॅन होत आहे, मोठा प्रॉब्लेम होत आहे, वेगवेगळी KYC देखील करावी लागू शकते, ती तुम्हाला पुढे सांगणार आहे. कारण की काय होतंय की एकच नंबरवर एक भरपूर असतात ते खाते जर तुम्ही चालवत असाल त्यामध्ये गैरव्यवहार करणं जे आहे तर ते चोरांना खूप सोपं होतं. गैरव्यवहार होतं जे आहे त्यांच्या माध्यमातून होण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे रिझर्व बँक काय करणार आहे, एक नवीन KYC तुमच्यासाठी आणणार आहे. नवीन KYC तुम्हाला करावी लागणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे प्रत्येक बँकेसाठी वेगवेगळे नंबर देखील पुढे चालून भविष्यात मागवला जाऊ शकतो. त्यामुळे नक्की जर 2-3 बँक खाते असतील तर खाते असतील असं आणि त्याला एकच मोबाईल नंबर जर तुम्ही जोडला असेल तर कदाचित तुमच्याबरोबर मोठा धोका होऊ शकतो, तुमच्यावर फसवणुकीचा मोठा त्रास होऊ शकतो.
कारण काय आहे, एकाच मोबाईल नंबरवरून सगळं ॲक्सेस करता येत नाही. म्हणजे एक नंबर लिंक झाला, एकदा तो लीक झाला तर तुमचा सगळा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही एक उद्योगगिरी भूमिका म्हणून तुम्ही जेवढे खाते आहे, म्हणजे दोन खाते असतील शक्यतो दोन मोबाईल नंबर वापरा, तीन असतील तर तीनमध्ये वापरा, तर दोनमध्ये वापरा, चार असतील तर चारमध्ये वापरा. म्हणजे असे विभागून म्हणजे गरजेचं आहे. कारण की आता या नियमामध्ये तुम्हाला जे तुम्ही तुमची खबरदारी म्हणून तुम्ही एका नंबरला जास्तीत जास्त खाते जे आहे ते लावू नका. आता पुढचा जो नियम आहे तो खूप धक्कादायक आहे, नाही पाहिल्यास तुम्हाला भला मोठा दंड होऊ शकतो. सरकार काय करू शकते, रिझर्व बँक करू शकते, त्यामुळे लक्ष देऊन बघा. पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे आणि जेवढा शेवटचा नियम आहे, शेवटचा नियम ज्यांनी FD केले आहेत, ज्यांनी मुदत ठेव आहे किंवा ज्यांनी बँकेमध्ये पैसे ठेवले आहेत, काही तर FD केली आहे, त्यांचा लाखोचा फायदा करणार आहे. तिसरा नियम आहे, तिसरा नियम ऐकल्याशिवाय म्हणजे शेवटचा व्हिडिओ बंद करू नका, कारण हा शेवटचा नियम आहे. नका नियम, कारण तो की तुमचे पैसे वाचवणार आहे. आता पहा, धक्कादायक तिसरा नियमाचा ऐकून घेऊयात की पहा, आता काही लोकांचे पैसे जप्त करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत, रिझर्व बँकेने दिले आहेत. आता बघा, कोणाचे पैसे कोणाच्या खात्यावर कधी कारवाई होणार आहे. तर पहा, निष्क्रिय खाते म्हणजे आहेत, म्हणजे काय होते की जर तुमचं खातं आहे एका वर्षापेक्षा जास्त काळ आणि खातं आहे एका वर्षापेक्षा जास्त काळ आहे, त्याच कुठल्यावर व्यवहार घातला नाही, म्हणजे पैसे आले नाही गेले नाही, भले का मग तुम्ही ते स्कॉलरशिपसाठी उघडले असेल किंवा शाळेसाठी कॉलेजसाठी उघडले असू द्या, पण त्यावर व्यवहार होत नाही, ते खाते पूर्णपणे शांत आहे, निष्क्रिय पडून आहे, तर अशा खात्यावर RBIची नजर आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे एक ओळखपत्रामध्ये त्रुटी आहे, जे म्हणजे तुमचं आधार कार्डवर नाव वेगळं आहे, त्याचबरोबर तुमच्या बँक खात्यावर वेगळं नाव आहे, तर अशा वेळेस ओळखत जुळत नसेल तर ओळखीमध्ये गोंधळ आहे, तर अशा प्रकारची जरी चूक आढळली तर ती खाती जप्त केली जाऊ शकतात. पुढचं म्हणजे संशयास्पद व्यवहार. आता काही खाते असे आहेत की जे नुसते पैसे येत आहेत, पैसे येत नाही, पैसे कोणी काढत नाही, FD करत नाही, तर अशा प्रकारच्या खात्यामध्ये एक फसवणूक करणारा गैरपैसा असू शकतो असं सरकारचं मत त्यामध्ये तयार होऊ शकतं. आणि मग फसवणूक करणारं तुमचं खातं वापरत आहे का, तर अशी खाती ती फ्रीज केली जाऊ शकतात. तर अशी कारवाई करण्याचा आदेश देण्यात आले आहे. त्यानंतर आता असे एक चौथं प्रकारचं खातं आहे की जे खातं फ्रीज केले आहेत, म्हणजेच मिनिमम बॅलन्समुळे किंवा इतर कायदेशीर कारवाईमुळे किंवा इतर कुठलेही कायदेशीर ज्याच्यामुळे खातं जर फ्रीज केलं असेल तर फ्रॉडमुळे, तर ती खाती जर तुम्ही चालू केले नाहीत, खाते जर कोणी तुम्ही चालू करायला तर त्या अर्थात खात्यात गडबड आहे, तर असा त्यामध्ये संशय, त्या खात्यातील रक्कम देखील जप्त केले जाऊ शकते. आता मग कोणकोणत्या खात्यासाठी नियम आहे? तर सगळ्या खात्यासाठी, कुठलाही असू द्या, बँकेचा सुद्धा, पोस्टचा सुद्धा, कुठलाही असू द्या. आता शेवटचा नियम जो आहे तो खूप आनंद आहे देणार आहे. तो नियम असा आहे की तो तुमच्या लाखो रुपये वाचवू शकतो, तुमचा लाखोचा फायदा करू शकतो. आता पहा, ज्याने FD केली आहे, ज्यांनी FD केली आहे, मग पोस्टात करू द्या, बँकेमध्ये केलेले करू द्या, आता त्यांच्यामध्ये TDS cut होतो. TDS असा कट होतो की जर माणसाचं वय 60 वर्षाच्या आत आहे तर एक वर्षात 40,000 वर तुमचं व्याज जमा होत असेल, तर माणसाचं वय जर 60 वर्षाच्या वयवरती असेल तर 50,000च्या वरती रक्कम गेली तर त्याचा स्टेटस 10% कट होत असतो. तुम्ही एक अर्ज भरून द्यायचा आहे. 60च्या खाली जे असणार आहे त्यांनी 15चा जो फॉर्म नावाचा एक फॉर्म आहे, तर तो फॉर्म भरला की तुमचा TDS cut होणार नाही. आणि 60 वर्षाच्या वय खाली असेल तर तुम्हाला 15H नावाचा फॉर्म भरून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही TDS cut होणार नाही. तर हे फॉर्म जर तुम्ही भरून दिले तर तुमचा FD आहेत किंवा तुमच्या ज्या साधारणपणे बँकमध्ये असणाऱ्या गुंतवणूक आहे तर त्यांना कुठलाही धोका पोहोचणार नाही. मित्रांनो, हे जे नियम सरकार कायम बदलत असतात त्यामुळे सर्वांना त्याचा फायदा होतो, कारण आजकाल बँकेतील पैसे उडण्याच्या घटना वाढल्या आहेत. जे चोरणारे ठग असतात तर ते कोणतेही प्रकार आजकाल पैसे चोरू लागले आहेत. त्यामुळे सरकारने सर्वांच्या भल्यासाठी हे नियम आत्ता लावले आहेत, त्याचे पालन तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.